नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी प्रसूना, आंध्र प्रदेश, भीमादोलू येथे राहते. प्रक्रियांमध्ये व हवनात भाग घेतल्यानंतर माझ्या आंतरिक जगात झालेले परिवर्तन मी सांगत आहे. मी खूप रागीट होते व माझे माझ्या रागावर नियंत्रण नव्हते. अनेक कार्यक्रमात आम्हाला आमचे अंतरंग बघायचे व ईश्वराची मदत मागायची होती, तेव्हा माझ्या रागावर मला मात करता यावी म्हणून श्री परमज्योतींना मी प्रार्थना करत होते, पण तसे घडले नाही. मी जेव्हा सत्यलोक हवनात व त्यानंतरच्या प्रक्रियांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली तेव्हा खऱ्या अर्थाने परिवर्तन होण्यास सुरुवात झाली. कालांतराने संकल्प घेऊन मी सोमाजल घ्यायला सुरुवात केली तेव्हा हे परिवर्तन घडले. मला जर कोणी काही बोलले तर मी संतापाने खवळून जायची. आता मला कोणाचाही राग येत नाही. उलट समोरचा माणूस माझा आंतरिक अहम प्रतिबिंबित करतो आणि काहीही भाष्य किंवा मूल्यांकन न करता मी संपूर्ण शांततेचा अनुभव करते. हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा चमत्कार आहे जो केवळ माझ्या प्रिय श्री परमज्योतींच्या अद्भुत अनुग्रहाने घडला. मी सेवा करते तेव्हा मला लक्षात येते की माझ्या सर्व इच्छा मी प्रयत्न न करता पूर्ण झाल्या आहेत. कृतज्ञता भावनेत मी या विराट कार्यात अजून जास्त व्यस्त होते. मला हे स्पष्टपणे सांगायचे आहे की चमत्कार फक्त श्री अम्मा भगवानांच्या कृपेनेच होतात आणि माझे आयुष्य याचे जिवंत उदाहरण आहे. माझ्या आयुष्यात आंतरिक परिवर्तन, कृतज्ञता आणि सेवा देण्यासाठी मी माझे ईश्वर श्री परमज्योतींची विनम्रतेने आभारी आहे आणि माझ्या उर्वरित आयुष्यातही त्यांची सेवा करण्याची माझी इच्छा आहे. कोटी कोटी प्रणाम. श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझे चिरंतन आभार.